Vita शहरात स्वतःचं घर घ्यायचं आहे, स्वतःचा व्यवसाय करायचा आहे, मग विचार कसला करताय? Vita karad हायवेलगत विवेकानंद नगर बसस्टॉपसमोर साकारते विट्यातील सर्वात मोठे शॉपिंग कॉम्प्लेक्स, ज्यामध्ये असतील 45 शॉप्स, 15 ऑफिसेस आणि तब्बल 42 फ्लॅट्स, तेही स्वतंत्र पार्किंगसह. मुंबई पुण्यासारखे जीवन जगताना आपण अनुभवाल वॉकिंग ट्रॅक, मंदिर, गार्डन, जिम, स्विमिंग पूल, 24 तास सतर्क सिक्युरिटी, CCTV कॅमेरे, बेसमेंट पार्किंग व अन्य बऱ्याच सोयीसुविधा. चला तर मग आजच आपले बुकिंग निश्चित करा. आमचा पत्ता डायमंड आर्केड, karad रोड, Vita. संपर्क राजू पाटील किर्दत 9322268103 व हनुमंत किर्दत 9309839477. नमस्कार, Primenews मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. विधानसभा निवडणुका जवळ येतील तसा बाबर गट अधिकच सक्रिय होताना दिसत आहे. स्वर्गीय अनिल भाऊंनी भरभरून निधी दिलेले कुर्ली परत एका गोष्टीने चर्चेत आले आहे. संजय गांधी निराधार योजनेच्या अध्यक्षा सौ शितलताई बाबर यांनी कुर्ली गावास भेट दिली आणि महिला सरपंच सौ सुप्रिया दीपक जाधव यांचा गावामध्ये चांगले काम केल्याबद्दल सत्कार केला. शासनाची लाडकी बहीण योजना गावातील प्रत्येक घरात पोहोचावी यासाठी ग्रामपंचायतीने अतिशय चांगले नियोजन केले होते. या योजनेतील प्रशांत कांबळे, चंद्रकांत थोरात, आशिष कांबळे यांनी रात्रंदिवस काम केले आणि योजनेसाठी एकही महिला राहणार नाही याची काळजी घेतली. स्वर्गीय आमदार अनिलभाऊ बाबर यांनी महिला सरपंच सौ रुपालीताई दीपक जाधव या सरपंच झालेपासून कुर्ली गावाला प्रचंड विकास निधी दिला. स्वर्गीय अनिल भाऊंच्या निधनानंतर महिला सरपंचांना सौ शितलताई बाबर यांनी प्रचंड सहकार्य केले असून गावातील महिलांची वज्रमूठ बांधण्यात शीतलताई यशस्वी झाले असून कुर्ली गावातील महिलाही कसलेही काम असले की सौ शीतलताई बाबर यांना हक्काने भेटत आहेत. संजय गांधी निराधार योजनेच्या अध्यक्ष झालेपासून तर त्यांनी मतदारसंघात आपल्या कामाचा धडाका लावला असून महिलांचे मोठे संघटन उभे केले आहे. एक महिला नेतृत्व आपल्यासाठी तालुकाभर पळत आहे हे पाहून मतदारसंघातील महिलाही तेवढ्याच ताकदीने त्यांच्या पाठीशी राहत आहेत. त्यामुळे आगामी विधानसभेसाठी महिलांची मोठी ताकद निवडणुकीत आघाडीवर दिसून येणार आहे. एकूणच कुर्ली गावातील लाडकी बहीण योजनेसाठी सौ शीतलताई बाबर यांच्या कामाचा धडाका पाहून मतदारसंघात त्याची मोठी चर्चा होत आहे. Abhijit Shinde, Prime News, Vita.